जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल मोजे अंगापूर वंदन येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, या आत्मगजानन केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचे लाडके वाघ म्हणजेच हिंद केसरी बकासूर व हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सर्जा नक्की फायनलला का नाही पळाला व आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व बलमाची सेमीमध्ये हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, कालच्या अंगापूर वंदन मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीने म्हणजेच हिंदकेसरी बकासूरने व हिंदकेसरी बलमाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मात्र सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व बलमाची गाडी सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व बलमा खूप सुंदररित्या पळवते. मात्र कालांतराने बकासूरच्या व बलमाच्या फाटीमध्ये खूप चिखल साचला होता. त्यामुळे चिखलामुळे बकासूर व बलमाला पळताना खूप अडचणी येत होत्या. तरीसुद्धा बकासूर व बलमा जीव तोडून पळत होते. मात्र कालांतराने थोडक्यासाठी बकासूर व बलमाची गाडी पाठी राहिली आणि त्यामुळेच बकासूर व बलमाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण काल आपल्या सर्वांची लाडक्या जोडीने सर्वांचीच मन जिंकले. कारण फाटीमध्ये एवढा चिखल असूनसुद्धा बकासूर व बलमा शेवटपर्यंत खूप सुंदररित्या लढत देत होते. तर मित्रांनो, दुसरीकडे आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच रणजित निंबाळकर सरांचा सर्जा व झरेचा पाखऱ्या ही जोडी फायनलला का पळाली नाही हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीने म्हणजेच सर्जा आणि पाखऱ्याने सेमी क्रमांक 3मध्ये सर्वांनाच दाखवून दिले. कारण सेमी क्रमांक 3मध्ये रती महारथी होते आणि त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाने व झरेच्या पाखऱ्याने शेवटच्या क्षणाला निकाल खेचून आणला व गाडी फायनलसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, इथेच आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीने म्हणजेच सर्जा आणि पाखऱ्याने फायनल जिंकली होती असेच म्हणता येईल. कारण या सेमी क्रमांक 3मध्ये सर्वच टॉपचे नंदी होते आणि या टॉपच्या नंदींमध्ये सर्जा आणि पाखऱ्याने निकाल खेचून घेतला होता. इथेच सर्वांना माहिती पडली होती की सर्जा आणि पाखरे आज नक्कीच नंबर 1 करणार, यात काही शंकाच नव्हती. मात्र कालांतराने फायनलला सर्जा आणि पाखऱ्याची गाडी तास क्रमांक 5मध्ये लागली. मित्रांनो, या तास क्रमांक 5मध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच बलमा व बकासूरसुद्धा पळाले होते. मात्र कालांतराने चिखल असल्यामुळे त्यांचीसुद्धा हार झाली होती आणि त्यामुळेच विठ्ठल नानाने व झरेच्या पाखऱ्या यांच्या मालकाने सर्जा व पाखऱ्याला फायनलला न पळवण्याचा निर्णय घेतला. कारण फाटीमध्ये चिखल साचला होता आणि चिखलामुळे बैलांना दुखापत होण्याची शक्यता जास्त होती आणि त्यामुळेच सर्जाचे मालक म्हणजेच विठ्ठल नाना व झरेच्या पाखऱ्याचे मालक यांनी सर्जा व पाखऱ्या या जोडीला फायनलला न पळवण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, खरोखरच या दोन्ही मालकांचे जेवढे कौतुक कराल तेवढे कमीच आहे, कारण आपण सर्वांनीच पाहिले होते सर्जानी पाखऱ्याला काल खूप जबरदस्तरित्या स्पीड लागला होता. मात्र तरीसुद्धा बैलांच्या काळजीपोटी या दोन्ही मालकांनी आपले बैल न पळवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांचे जेवढे कौतुक कराल तेवढे कमीच आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.